विजांच्या गडगडाटासह झालेल्या मुसळधार पावसानं देवगड तालुक्यातील हिंदळे मोर्वे येथील विकास अभिमन्यू आपकर यांच्या घराची मातीची भिंत पहाटे कोसळलेली आहे. मोलमजुरी करून विकास आपकर आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करतात. घराला 23 वर्ष झाली असून पहाटे किचन रूमची भिंत पडली तर बाजूच्या भिंतींना देखील भेगा पडलेल्या आहेत. प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याची पाहणी करून आपल्याला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आता आपकर कुटुंबियांकडून सध्या केली जाते.
मी विशाखा विकास आपकर. आम्ही मोलमजुरी करून आमचं कुटुंब चालवतो. ही भिंत पडली ती शासनाने बघून पाहनिशा करून आम्हाला मदत करावी ही नम्र विनंती.
विकास अभिमन्यू आपकर, मी मोरव्यामध्ये राहतो. आमचा 23 वर्ष झाली ह्या घराला. आम्ही मातीचे वगैरे भिंत्या वगैरे होते. अचानक संध्याकाळपासून जो काय पाऊस लागला, अचानक तो रातभर चालू होता, गाज घडघड वगैरे चालू होती. अचानक जवळजवळ आमच्या 5:30च्या मनाने आमची भीत कोसळली. आम्ही जवळजवळ झोपेत होतो. अचानक आम्ही उठलो तर पाहतो तर काय, आमची भीत किचनची पडली होती, जकडे तकडे तडे गेले होते. शासनाने आम्हाला काय नाही काय मदत करावी.